भोकरदन नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ सोहळा प्रदेशाध्यक्ष काँग्रेस कमिटी हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी जालना खासदार कल्याण काळे, पैठणचे अशोक निलंगेकर, आमदार अशोक राठोड, राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, समद पटेल, अशोक डोळस यांच्यासह अन्य मान्यवरांची या सोहळ्यास उपस्थिती होती.
अरे लोट नको, मी पण तेच करायला लागलो ना.
आपल्या राजाभाऊ देशमुख जे जालना जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर केंद्रबिंदू करून जी आपण भोकरदनची निवडणूक या ठिकाणी लढतोय, त्या निवडणुकीला आपण ज्यांच्यासाठी सामोरं जातोय, ज्यांच्या खऱ्या अर्थाने नेतृत्वाने, त्यांच्या पदस्पर्शाने ही भोकरदन नगरी पावन झाली, त्या आबासाहेबाला मी प्रथम अभिवादन करतो. आणि आज त्यांच्या घरातली एक प्रतिनिधी नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून प्रियंकाताई प्रतीक देशमुख या आपल्या समोर मतं मागण्यासाठी नव्हे, फक्त जिंकण्यासाठी नव्हे, तर म्हणले या घरातली सून म्हणून मला या नगर परिषदेमध्ये आपली सेवा करण्याची संधी आपण मला द्याल, यासाठी मी आपल्या समोर उभी आहे. आत्ताच त्यांनी भाषण केलं. राजाभाऊ, तुमची खरं कमालच आहे. पहिल्यांदा तुम्ही नगराध्यक्ष झाले, नंतर वहिनीला केलं आणि आता वहिनी बघा माझी झाल्यावर त्यांनी उन्हात तुम्हाला बसवलं बा. कमीत कमी वहिनीची सोय तर सावलीत लावायची राजाभाऊ. पण एक डोक्यात ठेवा, ही परिवर्तनाची नांदी आमच्या घरातली एक सासूबाई सुनबाईला पुढे करून आपल्या जनतेमध्ये भिरभिर पायाला भिंगरी लावत फिरते. मला खरं तर त्या वहिनीला धन्यवाद दिले पाहिजे. सकाळी 7 पासून ही जोडी बाहेर आहे.
मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा पाहिलं, आमच्या घरचे उशिरा यायचे पण या वहिनी सकाळी सकाळी 7 वाजता तयार व्हायचे. म्हणजे या परिवाराने या भोकरदन नगरीला खऱ्या अर्थाने वाहून घेतलेलं आहे. या प्रचार सभेला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजेंद्रजी राख, दुसरे सरचिटणीस कल्याणजी दरे, आमचे सहकारी आणि आपल्या प्रदेशचे सरचिटणीस रविदादा काळे, या भोकरदन विधानसभेचे ते प्रभारी आहे. आणि मगाशी ज्यांचा उल्लेख केला, जे जालन्याचे मसीहा, ज्याला मी म्हणेल, काही लोक म्हणतील मसीहा क्या बात है, तर त्यांनी जालन्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी चंग बांधलाय ते रशीद पैलवान. हर्षवर्धन दादा रशीद पैलवान भाषण लय थोडं करतात पण राशन लय वाटतात. लोक एकदम फिदा असतात त्यांच्या. म्हणून अशा प्रत्येकाला सोबत घेऊन आमचे सुरेश गवळी इथे आहे, त्याचबरोबर राहुल देशमुख आहे युवक काँग्रेसचे, बदर शाहू साहेब आहे, राहुलभाई परसुवाले आहे, खूप नेते मंडळी या मुद्दाम या ठिकाणी उपस्थित आहे. मी सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळीमध्ये ग्रामीणचे तालुका अध्यक्ष त्र्यंबक आप्पा पाबळे, शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब, व्यासपीठावरील आमचे हे राहिले विजूभाऊ, गजानन महाराजांचा सुद्धा आशीर्वाद आता भोकरदनकरांना मिळाला. मुद्दाम विजूभाऊ आपण इथं आलात, आपले स्वागत आहे. राजाभाऊ, मला एक गोष्ट या ठिकाणी मुद्दाम आपल्याला सांगितली पाहिजे, माफ करा हर्षवर्धन दादा, ती अशी की पहिल्यांदा ती गोष्ट मी क्लिअर केली पाहिजे. लोकसभेची निवडणूक झाली.